राज्याभिषेकाच्या अगोदर सहा महिने स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर चारही मुलखात फिरून स्वराज्याच्या सीमा सुरक्षित करत होते आणि त्याच वेळेला बहलोल खान पठाण स्वराज्यात ठाण मांडून बसला होता. आता तो राज्याभिषेकाला अपाय करणार हे निश्चित, म्हणून प्रतापराव गुजर त्याच्यावर तुटून पडले. त्यांनी त्याला जखडून ठेवलं आणि प्रतापरावांच्या पराक्रमापुढे बहलोल खानाला शरण यावं लागलं. आता शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून प्रतापराव गुजरांनी त्याला सोडून दिलं, त्याला जाऊ दिलं. परंतु त्याचा परिणाम असा झाला की महाराज प्रतापरावांवर भयंकर संतापले आणि खानास गर्दीस मिळवल्याशिवाय आम्हास तोंड दाखवू नका असं महाराज गरजले. महाराजांचे हे कठोर शब्द ऐकून प्रतापराव गुजर आणखीन सहा शूरवीर मावळ्यांच्या समवेत पुन्हा एकदा बहलोल खानावर तुटून पडले आणि या मोहिमेत ते स्वराज्याच्या कामी आले. आता इथपर्यंतचा इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु मग महाराज असं का वागले असतील? का त्यांनी पुन्हा एकदा प्रतापराव गुजरांना बहलोल खानावर धाडलं? असे जेव्हा प्रश्न आपल्या मनात निर्माण होतात तेव्हा त्याचं उत्तर असं आहे की महाराजांना हिंदुस्थानचा इतिहास माहीत होता. हिंदुस्थानचा इतिहास आपल्याला असं सांगतो की मोहम्मद घोरीने जवळजवळ दहा वेळा दिल्लीवर स्वारी केली, परंतु जितक्या वेळेला त्याने स्वारी केली तितक्या वेळेला पृथ्वीराजाच्या पराक्रमापुढे त्याला शरण यावं लागलं. आणि पुन्हा एकदा शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून पृथ्वीराजाने त्याला तितक्या वेळेला सोडून दिलं. आता पृथ्वीराजाच्या याच पराक्रमावर भाळून जयचंद राठोड याची जी कन्या होती तिने आपल्या वडिलांच्या विरोधात जाऊन पृथ्वीराजाशी विवाह केला. परंतु आता अपमानाचा बदला घेण्यासाठी मी काहीही करीन, परंतु पृथ्वीराजाला म्हणजेच आपल्या जावयाला धुळीस मिळवीन अशी शपथ या जयचंद राठोडने घेतली आणि घुरीच्या माणसांना त्यांनी गुप्त वाट दाखवली. त्याच्या सहाय्याने ही घुरीची माणसं पुन्हा एकदा पृथ्वीराजावर चालून आली आणि आता घोरी पृथ्वीराजाला विचारतोय, सांग आज मी तुझ्याशी कसा वागू? इतिहास आपल्याला असं पुढे सांगतो की घोरीने पृथ्वीराजाला तर मारलंच, परंतु ज्या जयचंद राठोडने ही खबर त्यांना दिलेली होती त्या जयचंदाला सुद्धा कातडी सोलून अतिशय वेदनादायक असा मृत्यू या घोरीने दिलेला आहे. त्यामुळे शरण आलेल्याला जर मरण दिलं नाही तर त्याचा परिणाम काय होतो याचा प्रत्यय हिंदुस्थानच्या इतिहासाने आधीच घेतलेला होता आणि या इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून महाराज त्यावेळेला प्रतापरावांवर गरजले, संतापले आणि त्यांना पुन्हा एकदा या मोहिमेवर धाडलं. आता या मोहिमेत आपले शूरवीर मावळे स्वराज्याच्या कामी आले आणि वेडात मराठे वीर दौडले सात हे शब्द इतिहासाच्या पानावर कायमचे कोरले गेले.